नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीबाबत आलेली एक मोठी अपडेट. ती अपडेट कोणती आहे, तर आता आपण सुरुवात करूया व्हिडिओला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अपडेट अशी आहे, निकालावरून मोठी नाराजी, अभियोग्यता चाचणीबाबत कोर्टात जाण्याची तयारी. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या निकालावरून डी एड बी एड विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. निकाल प्रक्रियेत तूट असल्याची चर्चा विद्यार्थ्यांमध्ये आहे. याबाबत निवेदनही देण्यात आले. काहींनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याचीही तयारी केली आहे. दुसरीकडे शिक्षक भरतीचा प्रक्रिया कधी असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडला आहे. राज्य परीक्षा परिषदेतर्फे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टी ए I T बुधवारी फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्यात आली. परीक्षेला दोन लाख एकोणतीस हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. याचा निकाल परिषदेने जाहीर केला. गुणपत्रिका आल्यानंतर आता निकालावरून अनेकांनी नाराजी व्यक्त केली. अनेक विद्यार्थ्यांना अधिकचे गुण असल्याची चर्चा विद्यार्थ्यांमध्ये आहे. निकालात शंभरपेक्षा कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. निकालानंतर आता दीडशेपेक्षा अधिक गुण मिळणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गुणांची चौकशी करा, अशी मागणी पुढे येत आहे. अशा विद्यार्थ्यांची संख्या साडेतीनशे असल्याचे सांगण्यात येते. राज्य परीक्षा परिषदेने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचे वेळापत्रक जाहीर केले. सुरुवातीला वेळापत्रकावर विद्यार्थ्यांमध्ये नाराजी होती. निकालानंतर निकाल प्रक्रियेवर परिषदेकडे आक्षेप घे येत आहेत. यावर परिषद काय निर्णय घेते याकडे विद्यार्थ्यांचे लक्ष लागले आहे. सोशल मीडियावरून आकडेवारी फिरत आहे. यामध्ये एकशे ऐंशीपेक्षा अधिक गुण मिळविलेल्या विद्यार्थ्यांची संख्या दोन आहे. दीडशेपेक्षा अधिक गुण मिळविलेल्या संख्या विद्यार्थ्यांची संख्या तीनशे एकतीस आहे. सर्वाधिक एक लाख पंचावन्न हजारांपेक्षा अधिक विद्यार्थी सत्तर ते ऐंशी गुण मिळवलेल्यांच्या यादीत आहेत. ऐंशी ते नव्वद गुण मिळवलेले विद्यार्थी एक लाख तेरा हजारांपेक्षा अधिक असल्याचा दावा आकडेवारीतून करण्यात येत आहे. याबाबत परीक्षा परिषदेकडून कोणतेही स्पष्ट केलेले नाही. दोनशे प्रश्नांमध्ये एकशे चाळीस बुद्धिमत्ता व ऐंशी अभियोग्यता प्रश्न विचारण्यात आले. कोणत्याही प्रश्नाला वाचण्यासाठी एक मिनिट लागतो. वीस ते पंचवीस सेकंद केवळ प्रश्नाचे उत्तर देताना लागतो. एकशे वीस मिनिटात अधिकाधिक वाचून सव्वाशे प्रश्न सोडवू शकतो. दीडशेपर्यंत एखादा विद्यार्थी गुण घेऊ शकतो, पण पावणे दोनशेपेक्षा अधिक गुण घेणे शक्य नाही. दीडशेपेक्षा अधिक गुण घेणाऱ्यांची चौकशी करावी यासाठी कोर्टातही जाण्याचा विचार करत आहे, असे असे स्पष्ट मत संदीप कांबळे, राज्य उपाध्यक्ष, D Ed B Ed student association यांनी मांडले आहे.
परीक्षेबाबत परीक्षा परिषदेकडे आलेल्या तक्रारी निवेदनाबाबत आपण परीक्षा घेणाऱ्या संबंधित यंत्रणेला कळविले आहे. त्यांच्याकडून उत्तरे आल्यानंतर संबंधित निवेदनकर्त्यांना याबाबत कळविण्यात येईल, असं महेश पालकर, अध्यक्ष, राज्य परीक्षा परिषद यांनी स्पष्ट सांगितले आहे. तर ही होती टी आय टीच्या निकालावरून आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.